नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आजचा विषय जन्म मृत्यू नोंदणी अनुपलब्धता प्रमाणपत्र देणेबाबत. राज्य आरोग्य माहिती व जीवनविषयक आकडेवारी कार्यालय पुणे यांच्याकडील पत्र 7 ऑगस्ट 2013. सदर पत्र माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने राज्यातील सर्व जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जिल्हा निबंधक जन्म व मृत्यू जिल्हा परिषद सर्व. 2 कार्यकारी आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्म व मृत्यू परळ बृहमुंबई महानगरपालिका. 3 आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्म व मृत्यू महानगरपालिका सर्व. 4 कार्यकारी अधिकारी कंटेनमेंट बोर्ड तथा निबंधक जन्म व मृत्यू सर्व. 5 ॲम्युनिशन फॅक्टरी तथा निबंधक जन्म मृत्यू सर्व. विषय बघा, पत्रातला विषय जो आहे जन्म मृत्यू नोंदणी अनुपलब्धता प्रमाणपत्र देणेबाबत Non availability certificate. ह्या पत्रामध्ये साधारणतः 1 ते 4 प्रकारचे संदर्भीय पत्रांचा समावेश आहे. तर आपण आता बघूया दिनांक 7 ऑगस्ट 2013च्या परिपत्रकामध्ये काय नमूद केलेलं आहे. माननीय महानिबंधक जन्म व मृत्यू भारत सरकार नवी दिल्ली यांनी जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील कलम 3(3) च्या अधीनतेने जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील कलम 17 व महाराष्ट्र जन्म आणि मृत्यू नोंदणी नियम 2000 मधील नियम 13(3) नुसार जन्म व मृत्यू घटना नोंदणी संदर्भातील निबंधक जन्म व मृत्यू यांनी द्यावयाच्या अनुपलब्धता प्रमाणपत्रासंबंधीच्या मार्गदर्शनपर सूचना संदर्भ क्रमांक 3 परिपत्रकानुसार आपणास पाठवण्यात आल्या होत्या. सदर परिपत्रकातील सूचना पुनश्च पाठवण्यात येत आहेत. त्याप्रमाणे आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व निबंधकांना परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात याव्या व त्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी. कृपया सदर परिपत्रकातील जन्म व मृत्यू नोंदणी अनुपलब्धता प्रमाणपत्र देणे बाबत सूचनांचा काटेकोरपणे अवलंब करण्यात यावा. जन्म व मृत्यू घटनेच्या नोंदणीसंबंधी अर्जदारांना जो अनुपलब्धता प्रमाणपत्र निबंधक जन्म व मृत्यू यांच्याकडून दिला जातो, त्यावेळी निबंधकांनी खाली नमूद बाबी संबंधी माहिती घ्यावी तथा तपासणी करण्यात यावी. मुद्दा क्रमांक 1 आहे, अर्जदार जेव्हा अनुपलब्धता प्रमाणपत्राची मागणी निबंधक जन्म व मृत्यू यांच्याकडे करतील त्यावेळेस त्यांचे राहण्याच्या ठिकाणासंबंधी, जन्म ठिकाणासंबंधी कागदपत्र पुरावा म्हणून प्राप्त करावा. 2. पुरावा म्हणून रेशन कार्ड, शाळा प्रवेश नोंदी, माध्यमिक, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इत्यादीपैकी कोणतीही प्रत. 3. निबंधक व जन्म व मृत्यू यांनी अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यापूर्वी अर्जदारांनी मागणी केलेल्या अनुपलब्धता प्रमाणपत्राच्या संदर्भातील कारणांच्या सत्यतेसंबंधी चौकशी तथा खात्री करावी. 4. अर्जदार यांनी अनुपलब्धता प्रमाणपत्राची मागणी निबंधक व जन्म मृत्यू यांच्याकडे करतेवेळी जर का वर नमूद बाबींपैकी पुरावा खातर काहीच सादर केले नाही, असमर्थता दाखवली तर पोलीस चौकशी, पोलिसांमार्फत तपासणी झाल्यानंतरच प्रमाणपत्र देण्यात यावे. वरील मार्गदर्शक सूचना आपल्या जिल्ह्यातील सर्व निबंधक जन्म व मृत्यू, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी, नगरपालिका यांना व तसेच सर्व तहसीलदार यांना कळवण्यात यावे व केलेल्या कारवाईसंबंधी कृपया या कार्यालयात अवगत करावे. हे पत्र माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने हे निर्गमित करण्यात आलेले आहे. हे जे पत्र आहे 7 ऑगस्ट 2013चे जे काही परिपत्रक आहे ते आपल्याला gramvikaseseva.com या संकेतस्थळावर आपणास उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर gramvikaseseva.com या संकेतस्थळावरील जन्म मृत्यू अधिनियम ह्या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. तर आपल्याला यावर क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल. ह्या पेजवरून आपण ते डाउनलोड करून घेऊ शकतात. तसेच एक महत्त्वाची सूचना अशी आहे, सदर channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक तसेच योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर gramvikas ई सेवा channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा.
तसेच अनावधानाने काही चुकी त्रुटी राहिलेल्या असतील तर त्या आमच्या निदर्शनास आणून देण्यात याव्या, जेणेकरून त्या आम्हाला सुधारणा करता येतील. राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी हे चॅनल जबाबदार राहणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तसेच gramvikas ई सेवा चॅनलला अद्यापही आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे ही विनंती. gramvikas ई सेवा चॅनलमार्फत दररोज किमान 2 ते 3 व्हिडिओ वेगवेगळ्या विषयांबाबतचे व्हिडिओ प्रसारित करण्यात येत असतात. याबाबतची अद्ययावत माहिती आपणास हवी असल्यास आपण सबस्क्राईब करावे ही विनंती, जेणेकरून जे नवनवीन जे विषयांची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवू इच्छितो ती आपणापर्यंत तात्काळ पोहोचेल. यासाठी आपण आमचे gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. आजचा विषय आणि व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट कृपया कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी, जेणेकरून आमच्या टीमला या आपल्या कमेंटमुळे कामात पुढील व्हिडिओ बनवताना त्याची प्रेरणा मिळेल. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.